एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. अरे जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. जय जोहार का नारा है. जंगल जमीन किसकी है? जंगल जमीन के रक्षा कौन? किसानों का शोषण, किसानों का शोषण, किसानों का शोषण, समान शिक्षा अधिकार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे एक तीर एक कमान. जय आदिवासी.
ये तो अंदर की बात. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. अरे धनगर हटाव, अरे धनगर हटाव, बंजारा हटवा.
पत्थर को पीस के कभी मैदा नहीं हुआ और आदिवासियों को झुका दे ऐसा माई का लाल पैदा नहीं हुआ.
जय आदिवासी.
कहता है हमारा आदिवासी समाज छोटा है, इतिहास पढ़ना बेटा, हम तुम्हारे बाप और तू हमारा बेटा है. खतरनाक.
यापुढील मार्गदर्शन देवरामजी लांडे सर आपण करावं. आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत आपले देवरामजी लांडे साहेब, पुण्यावरून आलेले आहे आपल्या अ, स- याच्यासाठी, मोर्चासाठी.
जय आदिवासी. लक्की भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी हा आपला आदिवासी बचाव मोर्चा आहे. मित्रांनो, बरीचशी भाषणं ऐकली आपण. खरं तर या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. माझं नाव आहे देवराम सखाराम लांडे, पुणे जिल्ह्याचा माजी मुख्यमंत्री आणि आदिवासी वादळ. माझ्या गाडीवर नाव आहे आदिवासी वादळ. जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ चारही तालुक्यातून सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. बरीचशा लोकांनी या ठिकाणी भाषण केलं. अरे, धनगर समाज म्हणतोय आम्हाला आरक्षण द्या. या ठिकाणी वंजारी म्हणतात आम्हाला आरक्षण द्या. तुम्हाला खेकड गिरवता येईल का? तुम्हाला भोतडाचा मासा मारता येतील का? तर तुम्ही आदिवासी. तुम्ही कुठले रे आदिवासी? अरे, तो कोण गोपीनाथ पडळकर आणि तुम्हारीच्या भोसडीच्या सुकाळ मारवणीच्या अशा शिव्या देता येतील का रे भोसडीच्या? अरे, जेव्हा या शिव्या देता आला तो आता आदिवासी. जरा वर हात करून एक मोठा आवळा मोठ त्या पडळकरला बघू द्या भोसडीच्याला. प्रत्येकाने मोठा आवळा, पुरुष मंडळी, प्रत्येकाने मोठा आवळा त्या पडळकर दाखला. ही मोठ्या आदिवासींचे एक ठोसा मारला ना तुझ्या बरगड्या तोडू. आम्हाला बंदुकीची गरज नाही. या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव आहेत. एक तर माझा आदिवासी पेटत नाही आणि आदिवासी पेटला तर तो विझत नाही. अरे, माझ्या या ठिकाणी आदिवासी वादळ कधी येतो? वादळ कधी येत? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. आणि आदिवासी समाजाचं वादळ आहे. मराठा पेटलेलं आदिवासी समाज.
पंचवीस आमदार आहेत, अनेक मंत्री आहेत, मी त्यांची नावं घेत नाही, पण ते आमदार मंत्री आहेत. माझा आदिवासी बांधव उन्हामध्ये बसलाय, मोर्चा काढतोय, सरकारमधून बाहेर पडा. पंचवीस आमदार सरकारमधून बाहेर पडले ना, उद्या सरकार पडेल. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंटला मी सांगू इच्छितो का आमचा शांततेत मोर्चा आहे. आम्ही एकतर शांत, आम्ही जवळ शांत तवर शांत. आमचा जर का तुम्ही दगड्या डाव पाहिला, दगड्या डाव नेम धरून आम्ही दगड हाणतो, नेम धरून गिलवर मारतो. माझ्या पारधी समाजाच्या भगिनी या ठिकाणी आहेत, मगाशी अत्यंत चांगलं सांगितलं. आपल्याला गिलवरीला काही गोळ्या लागत नाही, बॉडीच्या खिशामध्ये खडे घ्यायचे आणि मग गिलवरी मारायच्या आणि ते येणार आपल्यावर येणार आहे, अशा प्रकारे मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणे लक्की भाऊ तुम्हाला सलाम आहे. लक्की भाऊ सारखं तरुण नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं आहे आणि ते खरं तर या ठिकाणी एवढी माणसं जमवल्यात. मी सर्वांना विनंती करतो, पुणे जिल्ह्याचा नेतृत्व मी करणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा सर्वांनी यायचंय, कलेक्टर किल्ल्यावर करायचे. आपण मोठ्या प्रमाणामध्ये आलेत. आम्ही जुन्नरचे, मी कुठे राहतो? शिवनेरीच्या पायथ्याशी, जिथं शिवाजी महाराजांचा जन्म झाला ना तिथं हे वादळ राहत आहे, तिथं वादळ राहत आहे. माझ्या गाडीमध्ये आता आहे दांडके, याला तर दांडके दांडका दांडक्याची गाठ. अरे दुसरी कसली गरज नाही. अरे बंदूक नको, काहीच नको, पिस्तूल नको. दांडका जर एकदा टोल्या टाकला त्याला उमडा पाडायचा. आणि महिलांनो, त्या पडळकरला आपल्याला गाठायचंय. त्याला माझा निरोप जाईल मीडियाच्या माध्यमातून. अरे गोपीनाथ पडळकर भोसडीच्या, तू आमच्या जातीमध्ये दुसरी माणसं घालशील, धनगराचा आमचा काही संबंध नाही आणि या ठिकाणी वंजाराचा आमचा संबंध नाही. कुठला म्हटलं काय, कसलं आरक्षण, काय संबंध त्यांचा? आपल्या ताटातला घास ही मांजरा जर खायला लागली, यांच्या डोक्यामध्ये काठी घाला आणि यांचा डोकं फोडा अशा प्रकारचं आवाहन करतो. निश्चितपणे आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलात, पण मी एवढा देवराम लांडे गरम नरम नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, नाद करा पण आमचा कुठं? अरे तुम्ही आमचा नाद करू नका रे बाबांनो. सरकारला माझं सांगणे, काय आरक्षण द्यायचं ना ते तुम्ही सेपरेट द्या. आमच्यामध्ये जर कोणाला आरक्षण दिलं तर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकाही पक्षाची गाडी फिरू देणार नाही.
यांना धरपकड मोर्चा करायचा. आता हा मोर्चा कसा आहे? भाषण करून. नंतरचा मोर्चा कसा राहील? धरपकड. धरपकड म्हणजे काय? खाली डोका वर पाय, खाली डोका वर पाय, याला म्हणतात धरपकड मोर्चा. या ठिकाणी आपण धरपकड मोर्चा काढण्याची वेळ आपल्यावर नाही. नाशिककर मंडळी या ठिकाणी आले, तुम्ही खूप चांगलं नियोजन केले. मला या ठिकाणी आज कसं वाटतंय? खुशी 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 खुशी. एकदा जोरदार खुशी खुशी टाळ्या वाजवा. जोरदार टाळ्या मागचे म्हणाले. शाबास! झाले शक अकरा. अरे बारी आपली होणार आहे. आरक्षण यांच्या बापाला मिळणार नाही. लक्की भाऊच्या हात बळकट करायचे आहेत. तुम्ही समोर बसलेले सगळे नेते म्हणायचे मला नाव माहित नाही, पण तुम्ही नियोजन अगदी चांगलं केलं. अरे आपण कमी नाही, आपल्या आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मित्र आपल्या गळ्यामध्ये फडकी आहे, ती फडकी आहे ना, त्या फडकीमध्ये आपला जन्म झालाय. आपल्या आईना बाळाचा गेला फडकीचा, आपल्या आईना आपल्याला फडकीमध्ये घेतलं आणि म्हणून आपण जन्माला आलो. आणि म्हणून आपल्याला फडकी घ्यायची काय लाज वाटायची कारण नाही. माझ्या भगिनीनं घाबरायचं नाही. हातामध्ये दांडका घ्यायची, करपाच्या काठ्या घ्यायच्या, करपाच्या काठ्या घेऊन यांना सोडून काढायचं, सोडून काढायचं. अशा प्रकारचं आश्वासन मी जुन्नर तालुक्याच्या वतीने असो. अधिकचं काय न बोलता परत यायचा. तुम्ही सर्वांनी परत मागचे उभे राहिले. जोरदार टाळ्या वाजवा. कोण कोण आदिवासी आहेत? जोरदार टाळ्या वाजवा. सगळ्यांनी एकदा वर हात करा मोठा होऊन. कोण कोण आदिवासी आहेत मोठा होऊन वर हात करा. मीडियाला बघू द्या, मुख्यमंत्र्याला बघू द्या, उपमुख्यमंत्र्याला बघू द्या, वर हात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
धन्यवाद साहेब.